भेंडीच काय परिस्थिती भाऊ आज?
पंचवीस किलो.
पंचवीस रुपये. ठीक आहे. काकडीच काय परिस्थिती? काकडे काय बघली?
काकडी काय शंभर रुपये कॅरेट.
शंभर रुपये कॅरेट फक्त वीस किलोचं, म्हणजे पाच रुपये सहा रुपये किलो काकड्या पडायला लागले. काकडीच मार्केटला पडलं जर वातावरण का?
हा थंड आहे ना.
ठीक आहे, ठीक आहे. चला, बाकीच मालाची काय परिस्थिती भाऊ आज? पंचमीमुळे जरा व्यापारी वगैरे पण कमी आहे. चला, आढावा घेऊ बाकीचा भाजीपालाचा. अरे सेठ, पत्तावी काय भाव लागली? किती? बावीस. मक्का मक्का कणस अठरा ते वीस. आपले बीट काय ऐकलंय? तीस रुपये. ठीक आहे. एक नंबर माल तीस रुपये. ठीक आहे.
हे घेऊ का मग पाचशे रुपयाला?
अरे सेठ, वांग काय भाव लागले?
वांगा आज गेला सातशे आठशे.
सातशे आठशे रुपये. शेवगा?
शेवगा पन्नास रुपये साठ रुपये.
पन्नास ते साठ. चोपडे तर काय काय भाऊ आज?
आठशे.
अडीचशे रुपये कॅट. भाव रुपये चालतो तेवढं लगेच का? ठीक आहे, ठीक आहे. तुम्ही काय आणलं माऊली? भेंड्या का? काय परिस्थिती भेंड्याची आज? पंचवीस रुपये. ठीक आहे, ठीक आहे. काय हां, मुगा शेंगाला काय?
तीस जाते तीस.
ही काय करायला? तीस रुपये वडल्या. ठीक आहे. तर चला, जरा व्यापारी पण कमी आहे, जरा आवक आवक कमी आज.
हाँ कम है यार, कुछ भी नहीं बोलना, माल बिक रहा नहीं बोलना, बहुत परेशान है हम लोग यहाँ पे बोलना.
पंचमीमुळे जर कसं व्यापारी कमी आले व शेतकरी पण आज माल घेऊन आलेले आहे, पण व्यापारी नसल्यामुळे जे मालाची आवक आहे ती वाढलेली आहे. पण जसे पाव तसे आपल्याला भाव भेटणार नाही आज. तर आज मार्केटमध्ये भेंड्याची आवक खूप झालेली आहे. फुलगोबी काय बघली पाहुणे? तीस रुपये का? तीस रुपये किलो फुलगोबी. का भाव कारलं?
पैतालीस रुपये.
कारली गुलाले पस्तीस रुपये किलो.
काय म्हणले?
दोडकं काय काय
चालीस रुपये, पैतालीस रुपये.
सर? दोडकंच काय भाव?
का चालीस रुपये भैया.
दोडके एकदम सुपर माल आहे, चाळीस रुपये किलो क्वालिटी वाच.
ते सगळे अलग आहे, ते वाकडे म्हणून अलग आहे, त्याचा कमी भाव. नाही नाही.
सेट, चवळी काय भाव विकली? तीस रुपये किलो का? आज मार्केटमध्ये कोथिंबीर जास्त आवक झाली आहे, सगळीकडे कोथिंबीरच आहे. काय शाडा गेली भाऊ कोथिंबीर?
दोनशे.
दोनशे रुपये. सेठ, काकडा मिरची काय भाव आली? पन्नास रुपये काकडा का? ना आपली काळी मिरची काय ऐकली आज?
गाडी पस्तीस रुपये, तीस रुपये किलो.
पस्तीस ते तीस रुपये. ठीक आहे, ठीक आहे.
बारीक माला वीस रुपये किलो की. ये देख, क्या लगता भैया?
सर, हे काय भाव आहे?
तीनशे रुपयाला बन्नी आहे.
तीस रुपये किलो.
तीस रुपये किलो, तीस.
सुपर माल एकदम तीस रुपये किलो. हलका माल एकदम पंचवीस रुपये.
चिल्लर नाही, पुरे पाणी.
लो मग भाऊ, काय चाललं?
काय नाही भाऊ, मजेत.
हो का, मजा आहे का? काय परिस्थिती कोथिंबीरची आज?
कोथिंबीरीचे हाले भाऊ.
जास्त आवक झाली कोथिंबीरची आज का?
आज आज ग- आवक जास्त, ग्राहक कमी.
गिऱ्हाईक कमी नागपंचमीमुळं.
नागपंचमीमुळे.
ठीक आहे, नागपंचमीच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला.
तुम्हाला पण.
ठीक आहे, ठीक आहे. अरे मग बाबा श्री, काय भाव विकली भेंडी आज?
भेंडी तीस पस्तीस.
तीस पस्तीस. ठीक आहे, ठीक. व्हाईट कारली कुणाला पस्तीस ते चाळीस रुपये. सुपर माल एकदम. शेवगा ठोकर आहे आज एकदम चाळीस ते पस्तीस रुपये शेवगा एका लागलेला आहे. जाड माल, सुपर माल का पन्नास ते साठ रुपये.
भैया सत्तर रुपये.
काय बघावर?
सत्तर सत्तर.
सत्तर रुपये. ठीक आहे, चालेल का आपल्या गावावर? हो का, ठीक आहे. तर सर्व नागपंच तर नागपंचमीच्या हार्दिक शुभेच्छा माझ्या सर्व शेतकरी बांधवांना. तर मित्रांनो, आशा करतो तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल व असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.